शिरोळ तालुक्यात शनिवारी पहाटेच्या सुमारास धुक्याची मोठी लाट आली होती.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज जो काही अर्थसंकल्प सादर केला तो शेती क्षेत्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत निराशाजनक आहे.
पिकावर धुक्याची चादर पसरल्याचं दिसत होतं. पहाटेच्या सुमारास थंडी आणि धुके मोठ्या प्रमाणात वाढलंय. धुक्यांमुळे पुढचा रस्ता दिसत नसल्यानं वाहन चालवण्यास अडचण येत होती.
पोकळ घोषणा, मोठमोठ्या वल्गना, आत्मनिर्भरसारखे शब्द याच्या व्यतिरिक्त या अर्थसंकल्पामध्ये काहीच नाही.
काही वाहनं रस्त्याच्या कडेला सुरक्षित पार्किंग करण्यात आले होते, तर कवठे गुलंद शेडशाळ दरम्यान गणेशवाडीकडे जाणारी मालवाहतूक गाडी उसाने भरून थांबलेल्या ट्रॅक्टरला धडकली. यामध्ये कोणती जीवितहानी झाली नसली तरी वाहनाच्या पुढील बाजू चक्काचूर झालाय, तर वाहनाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय.
रासायनिक खताच्या वाढत्या किमती आणि त्या किमती नियंत्रित करण्यासाठी खतावरच्या सबसिडीमध्ये वाढ करण्याचं काही निर्णय घेतलेला या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही.
धुक्यामुळे हरभरा, आंबा, गहू यासह अन्य पिकांना पोषक वातावरण नाही.
त्याचबरोबर साखर उद्योग असेल, अन्न प्रक्रिया उद्योग असेल, यासाठी विशेष सवलती काही नाहीत. एका बाजूला उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे आणि त्या उत्पादन खर्चावर नियंत्रण करण्यासाठी म्हणून काय उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे, ती उपाययोजना या अर्थसंकल्पामध्ये कुठंच दिसत नाही. डाळीच्या बाबतीत आत्मनिर्भर करण्याची वल्गना केली जाते, परंतु मोठ्या उद्योगपतींना डाळ आयात करण्यासाठी परवानगी दिली जाते. मग या धोरणाचा उपयोग काय? डाळ असो किंवा तेलबिया असो, या बाबतीत जर का आत्मनिर्भर करायचं असेल तर खऱ्या अर्थानं हमीभावाचा कायदा करून दिला पाहिजे. कारण जोपर्यंत शेतकऱ्याला मला हमखास गॅरंटेड एवढे पैसे डाळीतून, मग ते डाळ पिकं असतील, सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल किंवा वाटाणा असेल, यातून मिळणार अशी खात्री त्याला होत नाही, तोपर्यंत डाळवर्गीय पिकाकडे शेतकरी वळणार नाही. तीच परिस्थिती तेलबियाच्या बाबतीतली आहे आणि त्या बाबतीत काहीच उपाययोजना केलेली दिसत नाही. किसान क्रेडिट कार्ड 3 लाखावरनं 5 लाख रुपये केले, परंतु कर्ज वाढवून काय उपयोग? आधीच शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि ज्यांना खरोखरच कर्जाची आवश्यकता असते या किसान क्रेडिट कार्डामध्ये 12 महिन्याच्या आत कर्ज परत करावं लागतं, तरच 0% व्याजाचा फायदा होतो. परंतु केळी आणि ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना 12 महिन्यामध्ये कर्ज परत करणं शक्यच नाही. मग ह्या योजना नेमक्या कोणासाठी आहेत, कशासाठी आहेत? साखर उद्योगाच्या संदर्भामध्ये काहीच नाही, रासायनिक खताच्या किमती नियंत्रित करण्यासाठी काहीच उपाययोजना नाही, अन्न प्रक्रिया उद्योगासाठी काहीच नाही. जर अतिरिक्त उत्पादन झालं तर प्रक्रिया उद्योगाला चालना दिली पाहिजे आणि अतिरिक्त उत्पादन प्रक्रिया उद्योगाकडे वळवलं तरच किमती स्थिर राहतील. पण या संदर्भामध्ये काहीच उपाययोजना याच्यामध्ये केलेल्या नाही. त्यामुळं जरी मोठमोठ्या वल्गना केल्या असल्या तरी शेती क्षेत्राच्या दृष्टिकोनातून हा अर्थसंकल्प अत्यंत निराशाजनक आहे. एका बाजूला इथेनॉलचं उत्पादनाकडे वाढ करायचं सरकार संकल्प करतं आहे, पण इथेनॉलच्या किमती वाढवून देत नाही. त्याचबरोबर साखरेचा जी बेसिक किंमत आहे ती वाढवत असताना सरकार कचरत आहे. मग एकूणच उद्योगाला चालना कसं मिळेल, रोजगार कसा तयार होईल, हा सगळा अनुत्तरित प्रश्न आहे. कापसाच्या बाबतीतही तेच आहे. जर नवनवीन तंत्रज्ञान कापसात आणायची भाषा करता तर मग बीजी कापसाला देशामध्ये आणायला बंदी का? आणि त्याच बीजी कापसापासून तयार झालेलं सरकी तेल मात्र परदेशातून आयात होतं. त्याच बायोटेक्नॉलॉजीतून तयार झालेली जी काही बियाणं आहेत त्यातून तयार झालेल्या सोयाबीनचे पदार्थ सगळे भारतामध्ये आयात होतात. मग इथल्या शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य का नाही, हा माझा केंद्र सरकारला सवाल आहे.